छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मान्य श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांनी जिल्ह्यामध्ये वाढत्या मोटारसायकल चोरीच्या घटनेमध्ये आळा बसावा यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगार, सराईत गुन्हेगार यांना चेक करून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आदेशित केल्यावरून पोलीस निरीक्षक किरण वानखडे, स्थानिक गुन्हे शाखा, अमरावती ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमून आवश्यक सूचना दिल्या होत्या. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तस्लीम शेख गफूर आणि त्यांचे पथक पोलीस स्टेशन तिवसा हद्दीमध्ये फरार आरोपीचा शोधका शोधासाठी पेट्रोलिंग करत असताना मोटरसायकल चोरी संबंधानं मिळालेल्या गोपनीय माहितीवरून त्यांनी आरोपी राहुल हरिदासजी मनोहर, वय वर्ष सत्तावीस, राहणार शिरसगाव मोझरी, तालुका तिवसा यास ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरी संबंधानं विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मोझरी बस स्टँड येथून दोन मोटारसायकल बिना नंबर क्रमांकाची काळ्या रंगाची होंडा शाईन, जिचा चोवीस number M E four J C पासष्ट एक एच जी चौऱ्याहत्तर तेरा शून्य शहात्तर असा असून या मोटरसायकलची किंमत अंदाजे वीस हजार रुपये असून पॅशन क्रमांक एम एच एकतीस ए डब्ल्यू एकोणपन्नास ऐंशी ही किंमत अंदाजे तीस हजार रुपये आणि आर्वी, जिल्हा वर्धा येथील बस स्टँड परिसरामधून एक मोटारसायकल स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच एकतीस ए क्यू एक्कावन्न अठ्ठ्याऐंशी किंमत अंदाजे पं पंचवीस हजार रुपये अशा तीन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिल्यानं क्रमांक होंडा शाईन मोटारसायकलच्या चोरी संबंधानं फिर्यादी मिथून नंदलाल हटवार, राहणार गुरुदेव मोझरी, तालुका तिवसा यांनी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन तिवसा येथे दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन तिवसा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या चोरी संबंधानं गुन्हे नोंद असल्याबाबत माहिती मिळून आली असून तिन्ही मोटारसायकल एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांच्या नमूद आरोपी राहुल मनोहर यांच्या ताब्यातून जप्त करून नमूद आरोपीला पुढील कारवाईसाठी सदर गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशन तिवसा यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण आणि पंकज कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांच्या आदेशानं पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तस्लीम शेख गफूर, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, अंमलदार मंगेश लकडे, सचिन मसागे, दिनेश कणोजिया, निलेश आवडकर यांच्या पथकानं केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.